नमस्कार मित्रांनो, आजची Bhaykatha ठाण्यातील हॉरर हॉस्पिटल वॉर्ड नंबर बावीस. मित्रांनो, काही कारणास्तव या hospital चे नाव मी या व्हिडिओमध्ये घेत नाही, परंतु हे hospital हे ठाण्यातील नामवंत hospital आहे. कथेला आता सुरुवात. माझे नाव गणेश. मी koparkhairane येथे राहतो. गावी योग्य अशी नोकरी न मिळाल्या कारणे पैसे कमवण्यासाठी मी गावावरून मुंबईला आलो. मुंबईमध्ये मी koparkhairane येथे आमच्याच गावातील काही मुलांसोबत रूम शेअर करून राहत होतो. मुंबईला आल्यापासून माझा प्रत्येक दिवस हा खूप सुंदर आणि छान जात होता, परंतु आजचा दिवस इतका भयंकर जाईल याची कल्पना देखील मी कधी केली नव्हती. घड्याळात नऊ वाजले होते. मी कामावरून घरी परतलो होतो. मी दरवाजात पोचलो, सँडल काढला आणि घरामध्ये प्रवेश केला. आतमध्ये जाताच मी बॅग खाली फेकली आणि थोडं अंग हलकं करण्यासाठी खाली पडलो आणि हातपाय दोन्ही पसरून मी झोपलो. इतक्यात माझं मन म्हणालं की एक काम करतो, हातपाय धुतो, थोडं फ्रेश होतो आणि मेसमधून जेवणाचा डबा आणतो, तो खातो आणि निवांत फोन बघत झोपतो. कारण आज मंगळवार होता आणि त्याच्या पुढच्या दिवशी म्हणजेच बुधवारी माझ्या कामाला सुट्टी असते. त्यामुळे मी उठलो आणि कपडे काढून बाथरूममध्ये गेलो. बाथरूममध्ये मी हातपाय धुवून झाले आणि टॉवेल हातात घेत होतो, इतक्यात माझ्या फोनची रिंग झाली. रिंग ऐकून मी पटपट हातपाय पुसले आणि बाथरूम बाहेर आलो. मी पटकन माझ्या फोनमध्ये गेलो, तितक्यात रिंग कट झाली. बघितली तर तो फोन हा पंकज याचा होता. पंकज माझा लहानपणीचा सर्वात खास मित्र. मी मनात म्हणालो, एक काम करतो, कपडे घालतो आणि मेसवरून जेवण आणायला जाताना वाटेत याला फोन लावतो, म्हणजे मला वाटेत सोबतीला कोणतरी होईल. इतक्यात फोनमध्ये पुन्हा एकदा पंकजच्या फोनची रिंग होऊ लागली. मी फोन लगेच स्नूज केला आणि कपडे घातली आणि मेसमधून डबा आणण्यासाठी घराबाहेर पडलो. इतक्यात मी पंकजला फोन लावणार होतो, तेवढ्यात त्याचाच फोन मला आला. मी फोन उचलला. इतक्यात पंकज समोरून बोलला, काय रे, फोन का उचलत नव्हतास? दोन तीन फोन केले तुला. फोनवर पंकजचा आवाज हा अस्वस्थ वाटत होता, म्हणजे एखाद्या आजारी पेशंटसारखा. मी त्याला म्हणालो, अरे आत्ताच कामावरून आलो होतो, हातपाय धुत होतो, त्यामुळे म्हटलं फ्रेश होऊन याला परत फोन करावा. बोल ना. इतक्यात पंकज पुढून म्हणाला, अरे मी तुला म्हटलं नव्हतं का की मी आजारी आहे, तर सकाळी मला डॉक्टरने ॲडमिट व्हायसाठी सांगितलं आहे, तर इथे माझ्यासोबत कोण नाही आहे.
दिवसभर मम्मी माझ्यासोबत थांबली, परंतु संध्याकाळी तुझ्यासोबत एखादा पुरुष असावा असं कंपाऊंडरने मला सांगितलं. आणि तुला तर माहीतच आहे पप्पा बाहेर गेलेत, ते उद्या येणार आहेत. आणि तसंही तुला बुधवारी सुट्टी असते, त्यामुळे मी तुला फोन केला आहे. आजची रात्र येशील का? मी त्याला पटकन उत्तर दिलं, अरे बस का भाई, येतो ना, कशाला टेन्शन घेतोस, फक्त किती वाजेपर्यंत येऊ एवढं सांग. त्यावर पंकज म्हणाला की अरे आत्ताच निघ ना घरातून. मी म्हणालो, अरे आत्ता मेसमध्ये डबा आणायला निघालो आहे, पटकन जेवतो आणि येतो. पंकज म्हणाला, हा ठीक आहे, पण जरा लवकर आटप, आणि फोन ठेवला. मी पटपट मेसमध्ये गेलो, डबा घेतला आणि घरी परत आलो. माझी एक सवय होती, मी जेवताना कायम फोन बघत जेवायचो. पण मला आज पटकन आवरून ठाण्याला जायचं होतं, त्यामुळे मी फोन बंदच ठेवला. घरी आलो, जेवायला बसलो आणि जेवता जेवता माझ्या रूममेट्सना मी म्हणालो, मी आता ठाण्याला जात आहे, आणि त्यांना पंकज आणि माझं फोनवर झालेलं बोलणं सांगितलं. माझं आता जेवण झालं होतं. मी हात धुतले आणि कपडे घालून घरातून बाहेर निघालो. घड्याळात जवळपास दहा वाजत आले होते. koparkhairane स्टेशनपर्यंत जाईपर्यंत मी चालत चालत फोनमध्येच koparkhairane टू Thane एक तिकीट काढलं. दहा वाजून पंधरा मिनिटाची ट्रेन होती. ती ट्रेन मी पकडली आणि ठाण्याला उतरलो. तितक्यात मला पंकजचा फोन आला आणि तो म्हणाला, कुठे आहेस रे? मी त्याला म्हणालो, ठाणा स्टेशनला उतरलोय, आता येतोय घराकडे. पंकज म्हणाला, घराकडे नको, डायरेक्ट मी सांगतो त्या पत्त्यावर हॉस्पिटलवरतीच ये, कारण आत्ता घरी कोणीही नाही आहे, मम्मीसुद्धा हॉस्पिटलमध्येच आहे. तू इथे आलास की ती घरी जाईल. मी त्याला हॉस्पिटलचा पत्ता विचारला आणि हॉस्पिटलकडे रवाना झालो. आता मी हॉस्पिटलजवळ पोचलो. मी हॉस्पिटलच्या गेटमधून आत गेलो. मी आतमध्ये जाताना मला जाणवलं की हे hospital इतर हॉस्पिटलसारखं नव्हतं. इतर हॉस्पिटल्सच्या तुलनेत या हॉस्पिटलमध्ये उजेड नव्हता. तसेच हॉस्पिटलच्या भिंती या रिटायर होत आल्या होत्या. हॉस्पिटलचा रंग उडाला होता, तर आजूबाजूला बंद पडलेल्या ॲम्ब्युलन्स उभ्या होत्या. ॲम्ब्युलन्सकडे पाहता असं वाटत होतं की मागचे दहा वीस वर्ष या ॲम्ब्युलन्सला कोणी हातसुद्धा लावला नसेल. हे सर्व दृश्य पाहून मला थोडं अस्वस्थ वाटलं, परंतु मनातून हा सर्व विचार काढून मी हॉस्पिटलमध्ये गेलो. खाली दोन वॉचमॅन बसले होते.
त्यांनी माझी एंट्री करून घेतली आणि मला आतमध्ये जाण्यासाठी इशारा केला. इतक्यात तिथे एक दुसरा वॉचमॅन होता. त्याने मला हाक मारली आणि त्याच्याजवळ बोलवलं. तो म्हणाला, काय रे पोरा, आत का निघाला आहेस? कोण आहे तुझं? मी त्यांना म्हणालो की आतमध्ये माझा भाऊ ॲडमिट आहे, तर त्याच्या सोबतीला रात्रभर थांबायला मी आलो आहे. हे ऐकताच तो दुसरा वॉचमॅन मला म्हणाला, जरा सांभाळून, तू आता रात्रभर या हॉस्पिटलमध्ये असणार आहेस, त्यामुळे तुला मी सांगतो, हॉस्पिटलच्या चौथ्या मजल्यावर जाऊ नकोस. हे ऐकताच मी त्यांना म्हणालो, नाही हो, मी कुठे फिरत बसतोय हॉस्पिटलमध्ये, मी माझ्या मित्राला सोबत व्हावी म्हणून आलो आहे. इतक्यात तो वॉचमॅन म्हणाला की नाही रे, तुला माहीत असावं म्हणून सांगतोय. मी त्यांना एकदा विचारले, का हो काका, तुम्ही मला असं का म्हणालात की त्या मजल्यावर जाऊ नको? त्यावर तो वॉचमॅन म्हणाला, काही नाही, फक्त तो मजला बरेच वर्ष झाला आहे रिकामा आहे आणि त्या मजल्यावर सफाई कामगारसुद्धा जात नाहीत. हे ऐकताच मला थोडं विचित्र वाटलं, पण मी त्यावर दुर्लक्ष करत मित्राकडे जाऊ लागलो. माझा मित्र हा नक्की कुठे आहे हे बघण्यासाठी मी तिथे एक लेडीज बसली होती तिथे गेलो. तिथे मी मी माझ्या मित्राचं नाव सांगितलं. त्यावर ती मुलगी मला म्हणाली, वॉर्ड नंबर एकवीसमध्ये जावा, सातवा बेड. मी ते ऐकताच जिना चढू लागलो आणि मी वॉर्ड नंबर एकवीसवर पोचलो. मित्राला बघताच मला थोडं बरं वाटलं. मी हळूहळू त्याच्या बेडजवळ जाऊ लागलो, परंतु अजून त्याचं लक्ष माझ्याजवळ नव्हतं. मित्र बेडवर झोपला होता आणि त्याची आई त्याच्या बाजूला बसली होती. मी तिथे गेलो आणि माझा मित्र आणि त्याची आई खूप आनंदी झाली. मी त्याला म्हणालो, काय रे पंक्या, एवढं काय झालं तुला की डायरेक्ट बेडवर झोपलायस? त्यावर माझ्या मित्राची आई मला म्हणाली, साहेबांच्या पेशी कमी झाल्या आहेत, काल दोन तीन वेळा चक्कर येऊन घरात पडले, म्हणून दवाखान्यात आणलं तर डॉक्टर म्हणाले की रक्त चेक करा. रक्त चेक करून पाहतोय तर साहेबांच्या पेशी कमी होत्या, म्हणून डॉक्टर म्हणले की याला एक दिवस ॲडमिट करा. ते ऐकल्यानंतर मी त्याला विचारलं, काय रे पंक्या, आता बरं वाटतंय ना? त्यावर तो म्हणाला, विषय आहे का भावा, एकदम बरं वाटतंय. तिथे आमच्या गप्पा गोष्टी सुरू झाल्या. इतक्यात एक कंपाऊंडर आला आणि मोठ्याने म्हणाला, चला आता प्रत्येक पेशंटसोबत एक एकच जण राहील, बाकी सर्वांनी बाहेर चला.
हे ऐकताच पंकजची आई तिथून उठली आणि मला म्हणाली, गणेश बाळा, मी आता जाते. आणि त्यांनी मला कोणती वस्तू कुठे आहे आणि बाथरूम कुठे आहे हे सर्व सांगितलं आणि त्यांना माझा आणि पंकजचा निरोप घेत घरी जायला निघाल्या. पंकज ज्या वॉर्डमध्ये होता त्या वॉर्डमध्ये एकूण दहा बेड होते. त्या दहा बेडमधले चारच बेड भरले होते, म्हणजे चारच बेडवर पेशंट होते. बाकी संपूर्ण वॉर्ड हा रिकामा होता. आता पंकज आणि मी गप्पा मारू लागलो. रात्रीचे जवळपास साडे अकरा वाजून गेले होते. आता तिथे एक कंपाऊंडर आला आणि तो सर्वांना म्हणाला, आता सर्वांनी झोपून घ्या, सकाळी सहा सात वाजेपर्यंत कोणीच वॉर्डच्या बाहेर पडायचं नाही आणि वॉर्ड नंबर बावीसकडे जायचं नाहीच नाही. पंकज आणि मी एकमेकांकडे बघितलं आणि गालातल्या गालात दोघेजण हसू लागलो. आता कंपाऊंडरने जी सूचना दिली ती हास्यास्पद नव्हती, पण तो कंपाऊंडर हा उंचीने भरपूर छोटा होता, त्यामुळे आम्ही दोघे एकमेकांकडे बघून हसू लागलो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी आणि पंकज लहानातल्या लहान गोष्टीवर देखील तासभर हसत बसतो. आलेल्या कंपाऊंडरने मेन लाईट बंद केली आणि डीम लाईट सुरू करून तो निघून गेला. जाताना त्याने रूमचा दरवाजा लावून घेतला. आता बाजूचा आठ नंबर बेड रिकामा होता, त्यामुळे मी त्यावर झोपलो आणि पंकज माझ्या बाजूच्या सात नंबर बेडवर होता. आम्ही गप्पा मारत होतो, तसेच गप्पा मारत मारत पंकजला झोप लागली. मी सुद्धा कामावरून दमून आलो होतो, पण न जाणे का मला आज झोप लागत नव्हती. त्यामागचं सर्वात मूळ कारण म्हणजे मला दवाखान्यातला वास हा आवडत नव्हता आणि hospital साफ करताना जे फिनेल वापरलं जातं ते तर मुळीच नाही. आणि मी ज्या बेडवर होतो त्या बेडच्या बाजूलाच बाथरूम होतं, त्यामुळे तिथून मला त्या फिनेलचा खूप जास्त प्रमाणात वास येत होता. म्हणून मी आता फोन उघडला, फोनचा आवाज खूप कमी केला आणि मी फोनवर रील्स बघू लागलो. आता रात्रीचे एक वाजून गेला होता, परंतु तरीसुद्धा मला अजून झोप आली नव्हती. मला तहान लागली होती, म्हणून मी बेडवरून उठलो आणि पंकजच्या बेडच्या बाजूला पाण्याची बॉटल आहे का शोधू लागलो. मला एक बॉटल दिसली, पण ती रिकामी होती, म्हणून मी पुन्हा बेडवर जाऊन झोपू लागलो. इतक्यात माझ्या डोक्यात आलं की आमच्या जवळचं पाणी संपलं होतं आणि रात्री अपरात्री जर पंकजला तहान लागली तर त्याला पाणी मिळणार नाही. या कारणाने मी पुन्हा बेडवरून उठलो आणि बॉटल घेऊन पाणी कुठे आहे हे शोधायला निघालो. मला आमच्या त्या पूर्ण रूममध्ये कुठेही पाण्याची सोय दिसली नाही, म्हणून मी दरवाजाकडे आलो आणि रूमचा दरवाजा उघडू लागलो. दरवाजाला कडी नव्हती लावली, तरीही दरवाजा नीट उघडत नव्हता, म्हणून मी जोरात धक्का देऊन दरवाजा उघडला. दरवाजा दरवाजाचा मोठा आवाज झाला.
पण तरीही रूममधील एकसुद्धा पेशंट किंवा पेशंटसोबत असणारी व्यक्ती उठली नाही. मी मनाला म्हटलं, बरं झालं कोणाची झोप मोड झाली नाही. रूमच्या बाहेर पडलो आणि दरवाजा लावून घेतला. आमच्या रूममध्ये डीम लाईट होती, परंतु बाहेर संपूर्ण वॉर्डमध्ये अंधार होता आणि तुटलेल्या खिडक्यांमधून मंद असा चंद्राचा प्रकाश आतमध्ये येत होता. आजूबाजूला बघितलं तर मला लांब एक काउंटर दिसला. तिथे पूर्ण उजेड होता, म्हणून मी तिथे जाऊन पाणी कुठे आहे याची माहिती काढायचं ठरवलं. इतक्यात मला अंधारात एक पाटी लिहिलेली दिसली. त्या पाटीवर लिहिलं होतं, पिण्याचे पाणी, आणि एक बाण डाव्या बाजूला जाताना दाखवलं होतं. डाव्या बाजूला जाताना दिसत होता, पण ज्या ठिकाणी तो बाण जात होता तिकडे काळाकुट्ट अंधार होता. परंतु पाण्यासाठी मी ती पाटी बघून त्या बाणाच्या दिशेने निघालो. मी पुढे चालत होतो तसं माझ्या डाव्या आणि उजव्या बाजूला बऱ्याच खोल्या होत्या. त्या खोल्यांमध्ये अस्ताव्यस्त पडलेले बेड्स, फुटलेल्या काचा, बंद पडलेलं ऑपरेशन थिएटर इत्यादी गोष्टी दिसू लागल्या. माझ्या मनात येऊ लागलं की मी चुकीच्या ठिकाणी जात आहे, परंतु आता मागे जाण्यापेक्षा पुढे जायचं मी ठरवलं. मला भरपूर भीती वाटत होती. इतक्यात माझ्या डोक्यावर एक पाटी दिसली आणि त्या पाटीवरती लिहिलं होतं, वॉर्ड नंबर बावीस. ती पाटी बघताच माझ्या पायाखालची जमीन घसरली. माझ्या डोक्यात एक भीतीची सनक गेली आणि अंगावर काटा आला. ती पाटी वाचताच मी भरपूर घाबरलो आणि माझं अंग थरथरू लागलं. मी कसलाही विचार न करता पुन्हा मागे वळालो आणि आपल्या खोलीकडे जायसाठी निघालो. मी जसा मागे वळलो तसं मी जिथे होतो तिथे संपूर्ण ठिकाणी एक डीम लाईट सुरू झाली. माझ्या थोडा जीवात जीव आला, परंतु काही वेळातच ती डीम लाईट चालू बंद चालू बंद व्हायला लागली. त्यामुळे मला त्या अंधारापेक्षा जास्त भीती आता वाटू लागली. मी चालत त्या वॉर्डच्या बाहेर येऊ लागलो, परंतु तो बावीस नंबर वॉर्ड संपतच नव्हता असं मला जाणवत होतं. इतक्यात मला एका बाईची किंकाळी ऐकू आली. मी दचकलो आणि एका जागी थांबलो आणि जिथून आवाज आला तिकडे बघितलं. आता मी तिथून पळत सुटलो. पळता पळता माझा पाय कशाला तरी धडकला आणि मी धपकन खाली पडलो. आता मी माझा गुडघा चोळत मी कशाला पाय अडकून पडलो हे बघण्यासाठी तिकडे बघितलं तर मला एका माणसाचं मुंडकं खाली कटून पडलेलं दिसलं. ते बघताच मी जोराने ओरडलो आणि धडपडत तिथून उठलो आणि पळत सुटलो.
आता मला पळता पळता ती वॉर्ड नंबर बावीसची पाटी दिसली. ती बघताच माझ्या जीवात जीव आला आणि मी वॉर्ड नंबर बावीसमधून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत पळत त्या पाटीकडे सुटलो. इतक्यात माझ्या समोर एक पाय तुटलेली लंगडी व्यक्ती उभी दिसली. त्याच्या हातात काहीतरी होतं, पण ते त्याने त्याच्या अंगाच्या मागे लपवलं होतं. मचमचणारी लाईट मचमचणारी लाईट जेव्हा त्याच्या तोंडावरती पडली तेव्हा ते दृश्य बघून मला गरगरायला लागलं, कारण पुढे उभ्या असलेल्या त्या लंगड्या व्यक्तीला डोळे नव्हते. एका बाजूने त्याला टक्कल पडलं होतं आणि त्यावर रक्ताच्या धारा लागल्या होत्या. जणू त्याची केसं पकडून कोणीतरी कातड्यासकट ओढून काढली असावीत. त्याच्या तुटलेल्या पायातून रक्ताचे थेंब खाली पडत होते आणि तो रागाने बघून मोठ्याने कर्कश आवाजात ओरडला आणि त्याचा अंगामागे असलेला हात त्याने वर केला. माझं लक्ष त्याच्या हातात असलेल्या त्या वस्तूवर गेलं. ती वस्तू नव्हती तर त्याचाच तुटलेला पाय त्याने त्याच्या हातात पकडला होता आणि तो माझ्या जवळ येऊ लागला. पुढचं दृश्य बघून मला चक्कर आली आणि मी तिथेच खाली पडलो. मला जेव्हा जाग आली तेव्हा सकाळ झाली होती. मी एका बेडवर झोपलेलो होतो. माझ्या आजूबाजूला पंकज आणि त्याची आई बसली होती आणि माझ्या उजव्या बाजूला एक नर्स सलाईन चेक करत होती. माझं मनगट दुखत होतं म्हणून मी माझ्या हाताकडे बघितलं तर माझ्या हाताला सलाईनची सुई टोचली होती. मला शुद्ध आलेली बघताच पंकजच्या आईने मला विचारलं, काय रे बाळा, काय झालं तुला? तू रूमच्या बाहेर चक्कर येऊन कसा पडलेलास? हे ऐकताच मला माझ्यासोबत घडलेला तो प्रसंग आठवला. ते आठवताच मी मोठमोठ्याने ओरडू लागलो. मला या हॉस्पिटलच्या बाहेर जायचं आहे असं बोलू लागलो. माझा ओरडण्याचा आवाज ऐकताच तिथले दोन तीन कंपाऊंडर पळत इकडे आले आणि त्यांनी मला शांत केलं आणि मग मी माझ्यासोबत काल रात्री झालेला सर्व प्रसंग त्यांना सांगितला. हे ऐकताच ज्या कंपाऊंडरवर आम्ही काल दोघे हसलो होतो तो कंपाऊंडर माझ्यासमोर आला आणि मला म्हणाला, काल रात्री मी तुला सूचना देऊन गेलो होतो ना की काहीही झालं तरी रूमच्या बाहेर पडायचं नाही, मग तू का रूमच्या बाहेर पडालास? मी त्यांना म्हणालो, मी पाणी आणायसाठी रूमच्या बाहेर गेलो होतो. तिथे आमचं थोडा वेळ एकमेकांसोबत बोलणं झालं आणि त्यांनी मला सलाईन संपेपर्यंत तिथेच झोपून राहण्याचा आदेश दिला. माझी अवस्था बघून पंकज आणि त्याची आई भरपूर घाबरली होती.
आता माझी सलाईन संपली होती आणि पंकजला सुद्धा सकाळीच डॉक्टरने डिस्चार्ज दिला होता. आता मी, पंकज आणि त्याची आई आम्ही तिघे हॉस्पिटलच्या बाहेर पडलो. मी अजूनही घाबरलेलो होतो. तिथून आम्ही पंकजच्या घरी गेलो. तिथे त्याच्या आईने आम्हाला जेवण केलं. मी ते जेवलो आणि koparkhairane ला जाण्यासाठी तिथून निघालो. त्या प्रसंगानंतर मला बऱ्याच दिवस तरी माझ्या अंगावर काटा यायचा. मित्रांनो, हा अनुभव तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपलं चॅनेल नवीन आहे त्यामुळे आपल्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.